तर मी आलेलो आहे पन्हाळगडावरती. हा आहे पन्हाळ गड. गड सगळा या ठिकाणी बघून झाला आहे. खूप छान वाटला गड बघून. आता एन्जॉय करतो थोडासा. पुढे समोर घोड्यावाले आहेत. आता घोड्यावरती बसायचं काय मन आवडेना झालं.
आपण बसू.
तर आता सगळ्यात पहिल्यांदा घोड्यावरती बसू. ह्या गाड्या खूप आहेत, गाड्या पण भारी आहेत, पण गाड्यामध्ये नाही बसायचं. सगळ्यात पहिल्यांदा मला बसायचं आहे ते म्हणजे घोड्यावरती.
सांगितले काय करत नाही मागे दिदी. थांब, कानाला उंचांग पाडत पण नाही म्हणून जोरात कान हलू द्यात, जोरात दिसू द्यात आणि एकदा एकदम जोरात, शाबास. आता जरासं मजा येते, भीती वाटत्या. एक दोन परत हळू.
अरे गाडी तुझी रे भारी, ही लाखात नंबरी.
आज मी पन्हाळगडावरती आलो होतो. घोड्यावाला दिसला, घोड्यावरती बसायचं मन आवरलं नाही. आज मी पहिल्यांदा जीवनात माझ्या पहिल्यांदा मी आज घोड्यावरती बसलो आहे. खूप भारी वाटलं घोड्यावरती बसून. एक इच्छा होती खूप दिवसापासून घोड्यावरती बसायची. आज पन्हाळगडावरती ती एक इच्छा पूर्ण झाली.